सध्या सोशल मीडियावरती बरेच व्हिडिओ व्हायरल होत असतात. अनेक तरुण मंडळी प्रसिद्ध होण्यासाठी सार्वजनिक ठिकाणी विचित्र तर काही थक्क करणारे स्टंट करतात. कित्येकदा ते स्टंट पाहून आपल्याला डोळ्यांवर विश्वास देखील बसत नाही. कधी बाईकच्या हँडलवर बसून, कधी एका चाकावर बाईक उचलून, तर कधी बाईक हवेत उडवून केलेले अनेक बाईक स्टंट तुम्ही पाहिले असतील. मात्र सध्या सोशल मीडियावरती एका सायकल स्वाराचा स्टंटचा व्हिडिओ जोरदार व्हायरल होतोय. एका तरुणानं सायकलसह पाण्याच्या पलीकडे उडी मारण्याचा प्रयत्न केला आणि तो यशस्वी सुद्धा ठरलाय. एक सायकल स्वार अनोखा स्टंट करताना दिसून आलाय. रस्त्याच्या मधोमध एक छोटी दरी असते. ती छोटीशी दरी ओलांडून त्याला रस्त्याच्या विरुद्ध बाजूला जायचं होतं. पण नेहमीप्रमाणे जाण्याऐवजी त्या माणसानं काहीतरी वेगळा मार्ग निवडला. त्यानं आपल्या सायकलसह दरी ओलांडण्याचा निर्णय घेतला. तर धक्कादायक स्टंट करण्यासाठी सायकल स्वारानं प्रथम सायकल उचलली आणि ती एका चाकावर संतुलित केली. तसंच रस्ता ओलांडताना सायकलसह केवढी मोठी झेप घ्यावी लागू शकते याची गणना केली. तरुण हा स्टंट यशस्वीरित्या पूर्ण करू शकला का, रस्ता ओलांडू शकला का, हे व्हायरल व्हिडिओतून तुम्ही सुद्धा पहा. संपूर्ण व्हिडिओ पाहूयात. त्याआधी तुम्ही H P N news पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर viral video तुम्ही पाहिलं असेल की हा व्हिडिओ स्लो मोशनमध्ये रेकॉर्ड करण्यात आलाय, ज्यामुळे अशक्य वाटणाऱ्या या स्टंटमध्ये सौंदर्याची भर पडली आहे. सायकल स्वारानं प्रथम सायकल उचलली आणि ती एका चाकावर संतुलित केली. रस्ता ओलांडण्यासाठी सायकलसह केवढी मोठी झेप घ्यावी लागेल याचा अंदाज घेतला. सायकल एका चाकावर संतुलित करून त्यानं हवेत झेप घेतली. जर अंदाज चुकला असता तर तरुणाचा पाण्यात पडून अपघातही होऊ शकला असता. पण तरुणानं हा स्टंट अगदी सहजतेनं पूर्ण करून दाखवलाय, जो पाहून कुणालाही आश्चर्य वाटेल. सोशल मीडियावरही हा व्हिडिओ ॲट the फिगेन या एक्स अकाउंटवरून शेअर करण्यात आलाय. तसंच एक सायकल स्वार ज्याला भौतिकशास्त्र चांगलं समजतंय असं कॅप्शन या पोस्टला देण्यात आलंय. हा व्हिडिओ पाहून नेटकरी तरुणाच्या कौशल्याचं कौतुक करत आहेत. तर हा स्टंट पाहून अनेकांच्या अंगावरती काटा आलाय. तर अनेक जण तरुणाची चपळता आणि शारीरिक शक्तीचं देखील कौतुक करताना कमेंटमध्ये दिसून आलेले आहेत. एकूणच या व्हिडिओनं सोशल मीडियावरती अनेकांचं लक्ष वेधलंय.